नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये आज दुपारी व सायंकाळी मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता पुन्हा एकदा बनताना दिसत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये काल सूर्यदर्शन झाले. आज देखील राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. तर आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील विदर्भ, मराठवाडा या परिसरात आज दुपारी व सायंकाळी पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात अति जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या परिसरात हलका ते मध्यम, नगरला देखील हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला, सोलापूर, सांगली, पणजी या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी भुरभुर स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, विशेष करून आपण बघू शकतो की पावसाचा जोर पुढील काळामध्ये राज्यात त्या ठिकाणी घटण्याची शक्यता आहे आणि अनेक परिसरात त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या परिसरात सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील पावसाचा जोर पुढील काळात ओसरण्याची शक्यता आहे. काही परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे, तर काही परिसरात मुसळधार ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. खास करून आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र त्या ठिकाणी.